नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मदतनीस भरतीविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, अंगणवाडी मदतनीसांची 14,690 इतक्या पदांची ही भरती ही लवकरच होणार आहे. त्याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही की अंगणवाडी मदतनीसांची 14,000 रिक्त पदे लवकरच भरणार. तर काय आहे संपूर्ण माहिती इथे पाहू शकता मित्रांनो तुम्ही. राज्यातील अंगणवाडी मदतनीसांची 14,690 रिक्त पदे लवकरच भरण्यात येणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. तटकरे म्हणाल्या की एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील जिल्हा परिषदेअंतर्गत ग्रामीण आदिवासी प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी मदतनीसांची 13,907 पदे रिक्त आहेत. शहरी प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी केंद्रामध्ये 783 अंगणवाडी मदतनीसांची पदे रिक्त आहेत. त्यानुसार 31 ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत राज्यातील 14,690 मदतनीसांची रिक्त पदे भरण्यात यावीत, अशी सूचना सर्व जिल्हा व प्रकल्प स्तरावर देण्यात आलेल्या आहेत. याबाबतची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. इच्छुक महिलांनी अर्ज सादर करावेत, असे आवाहनही आदिती तटकरे यांनी केलेले आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी मदतनीस ताईंसाठी एक आनंदाची बातमी आहे की यामध्ये मित्रांनो, अंगणवाडी मदतनीस ताईंची 14,690 या इतक्या पदांची ही भरती होणार आहे. तसेच याच्यामध्ये मित्रांनो तारीख दिलेली आहे याच्यामध्ये, तर ऑगस्टपर्यंत याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता इथं मित्रांनो की याबाबत जी जाहिरात आहे लवकरच प्रसिद्ध होणार आहे. तसेच याच्यामध्ये इथे पाहू शकता तुम्ही मित्रांनो की शहरी प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी केंद्रामध्ये 783 अंगणवाडी मदतनीसांची पदे रिक्त आहेत. तसेच सोबत त्यानुसार ही 31 ऑगस्ट 2024पर्यंत ही अखेरपर्यंत राज्यातील 14,690 मदतनीसांची रिक्त पदे भरण्यात यावीत, अशी सूचना सर्व जिल्हा व प्रकल्प स्तरावर देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, अंगणवाडी मदतनीस ताईंसाठी ही एक गुड न्यूज आहे. ही खूप मोठी एक मेगा भरती आहे. याविषयी तुम्ही संपूर्ण अशी माहिती पाहिलेली आहे मित्रांनो. तर अंगणवाडी मदतनीस ताईंविषयी ही माहिती आपण पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.